sion Koliwada मूळ मुंबईकरांचा परिसर, मुंबईतील कोळी बांधवांचं माहेरघर, मुंबई नगरीचं केंद्रस्थान आणि सदैव विकासाभिमुख असणारा परिसर. विशेष बाब म्हणजे या कोळीवाड्याच्या विकासाला कारणीभूत ठरतोय तो आपला भारतीय जनता पक्ष.
ह्या भाजप सरकारच्या अगोदरचा कालावधी जर तुम्ही बघितला असेल, पंचेचाळीस पन्नास साठ वर्षाचा तो कालावधी तुलनात्मक दृष्टीने बघितला तर ह्या पंधरा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये जेव्हा भाजप सरकार केंद्रात आणि राज्यात आली तेव्हा लोकांना विकास ह्या शब्दाचा अर्थ कळायला लागला.
टोलेजंग इमारती, सुपरफास्ट रस्ते, मुंबईतील वेगवेगळ्या परिसरांना जोडणारी उड्डाणपुलं यामुळे शहराच्या विकासाला गती मिळाली आहे. त्यात भाजपच्या कार्यकाळात पूर्णत्वास आलेला शिवडी न्हावाशेवा अटल सेतू तर सायनवासियांसाठी गेम चेंजर प्रकल्प ठरतोय. याशिवाय प्रगतीपथावर असलेले कोस्टल रोड, मेट्रो, मोनोरेल आणि समृद्धी महामार्ग ह्यांसारख्या प्रकल्पांमुळे तर सायन कोळीवाड्यातील नागरिकांचं आयुष्यच बदलतंय.
रोडचे रस्ते असून, कोस्टल रोड असून, मेट्रो असून का नाही जनता विकासाची साथ देणार, का नाही भाजपला मतदान करणार? होय, आम्ही सरकारचे साथीदार आहोत, होय, आम्ही भाजपचे मतदार आहोत.
निश्चितच लवकरात लवकर मेट्रो म्हणजे लवकरात लवकर पोचण्याचं साधन आहे आणि मेट्रो आल्याकारणाने खूप गोष्टीमध्ये फरक पडला आहे ना, ते आम जनताच सांगू शकते.
त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टीने व्यापलेला असेल भाग, झोपडपट्टी पुनर्विकासाच्या योजना झालेल्या आहेत. गलिच्छ योज वस्ती ज्या आहेत, गलिच्छ वस्ती योजनेअंतर्गत देखील वस्तींच्या जीवनमान व वस्तीमधील नागरिकांचं जीवनमान उंचवण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत.
ह्याशिवाय इथे राहणाऱ्या निर्वासित कुटुंबांचा विचार करून त्यांना म्हाडातर्फे लवकरच पक्की घरं देण्यात येणार आहेत. तसंच इथल्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास होणार आहे. ह्यासोबतच आपल्या भाजपनं इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य स्मारक उभारून इथल्या नागरिकांसमोर त्यांच्या महान विचारांचा आदर्श ठेवलाय.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते त्यांनी स्मारकाचं काम यांनी जो जोरात एवढं जोमात चालू केलं, त्याच्यामध्ये आमच्या धर्माच्या लोकांवर, बौद्धिष्ट लोकांवर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांवर त्यांनी भरभरून परमपूज्य नरेंद्र मोदी साहेबांना आणि या सरकारला भरभरून प्रेम दिला.
आपल्या भाजपनं इथल्या तरुणांच्या भविष्याचा विचार केला आणि त्यांना उद्योग व व्यवसायात प्रोत्साहन देण्यासाठी कौशल्य विकास योजना राबवली. यामुळे कित्येक तरुणांमध्ये आपला स्वतंत्र व्यवसाय उभारण्याचा आत्मविश्वास जागा झाला.
आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या बऱ्याच काही उपक्रमांपासून तरुणांना रोजगार मिळाल मिळण्यात योगदान होत आहे. परत जे इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये जे तरुण बऱ्याच ठिकाणी जे स्कोप हारून जातात, त्या स्कोपला भरण्यासाठी मोदी सरकारने भरपूर काही पाया पायारचनी केलेली आहे. त्यातून तरुणांना बऱ्यापैकी रोजगार उपलब्ध होतो आहे.
इथल्या गोरगरीब नागरिकांचा विचार करून भाजपनं या मतदारसंघात विविध आरोग्य विषयक योजना राबवल्या, ज्याचा इथल्या सामान्य नागरिकांना लाभ होऊ लागला.
फिरता दवाखाना असेल, लोकांच्या आरोग्यासाठी डायलिसिस सेंटर असेल आणि आता अल्पावधीमध्ये सुरू होणारं कॅन्सर डिटेक्ट सेंटर सेंटर असेल, या माध्यमातून विभागातील नागरिकांनाच्या आरोग्याच्या संदर्भात जेवढ्या जेवढ्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोचवला.
महिला सन्मान योजनेमुळे इथल्या माता भगिनींच्या पंखांना बळ मिळालं आणि त्या सन्मानाने वावरू लागल्या. लाडकी बहीण योजनेमुळे इथल्या महिला स्वावलंबी बनल्या.
त्याने पंधराशे रुपयेसुद्धा प्रत्येक गृहिणीला किती महत्त्वाचे असतात ना, ते त्या महिलेलाच कळतं, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक योजनाचा लाभ हा घराघरात पोचला आणि प्रत्येकाने तो घेतला आहे. आणि खरंच या सरकार सत्तेत असलेला या सरकारने प्रत्येकाला लाभ हा घराघरात पोचला आहे. पण विकासाची कामं हे निश्चित होत आहेत. प्रत्येक भाज भाजपाचे कार्यकर्ता हा घराघरात पोचला जातोय आणि ती कामं करवून घेत आहेत. हेच भाजपांचा अजेंडा आहे.
हे सगळे सकारात्मक बदल केवळ भाजपमुळे साध्य झाले. म्हणूनच इथले नागरिक म्हणू लागलेत, देऊ भाजपला साथ, घडवून आणूया विकास.